नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी नेहमी आपण स्वयंपाक करताना म्हणत असतो की आपल्या जेवणात किंवा स्वयंपाक तयार करण्यात तांब्याच्या भांड्यांचा, पितळेच्या भांड्यांचा, लोखंडाचा वापर करा, कारण त्यातले जे काही मिनरल्स असतात ते कळत न कळतपणे आपल्या पोटात जातात जेवणाद्वारे. पण सध्या नव्या पद्धतीचं जे जेवण असतं की नवीन पिढीला जे आवडतं, तर ते असे काही पदार्थ नॉनस्टिकमध्ये होऊ शकतात. त्यातली ही एक कंपनी आहे. या मेयर प्रिझम रेंजची खासियत एक अशी आहे, जड आहे, त्याच्यामुळे करताना मजा येते आणि ह्याचं जे नॉनस्टिक कोटिंग आहे ते भारतातलं सगळ्यात बेस्ट असं कोटिंग आहे. तर ही छान वेगवेगळ्या रंगांमध्ये भांडी उपलब्ध आहेत. तर काही रेसिपीजमध्ये आपण या भांड्यांचा उपयोग करणार आहे आणि याच भांड्यात आज मी एक छान सोया चंक्सपासून तयार केलेला स्नॅक्सचा प्रकार करणार आहे. चला सुरुवात करूया. आपण करूयात सोया चंक पॅटीस आणि त्यासाठी आपल्याला सोया चंक्स लागतील आणि हे सोया चंक मी तुमच्या समोरच पाण्यात भिजवतो. त्यानंतर कॉर्नस्टार्च आपल्याला लागेल, बारीक चिरलेला हिरवा लसूण, vinegar, soya sauce, tomato sauce, आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर, हे सगळे प्रकार लागतील. आता हा सोया चंक्स जे आहेत हे आपण व्यवस्थित धुवून घेऊ दोन तीन पाण्यांनी आणि नंतर याला आपल्याला बारीक करायचं आहे. या सोया चंकमध्ये एक असा थोडासा उग्र स्मेल असतो, तर त्यामुळे तो स्मेल जो आहे लोकांना त्याचा जो वास असतो, नॉस्टेटिक असा स्मेल येतो, तो येणार नाही. आता सोया चंक्स म्हणजे नेमकं काय, तर सोयाबीनचं जे पीठ असतं तर सोयाबीनच्या पिठापासून त्याचं स्टार्च काढतात आणि त्याचं जे ग्लुटन असतं त्या स्टार्चपासून तयार झालेलं ते ग्लुटन म्हणजे सोया चंक्स. तर अशा प्रकारचे चंक्स आपण गव्हाचे सुद्धा तयार करू शकतो. मी पुन्हा एकदा याला धुवून घेतो आणि नंतर याला मिक्सरमध्ये आपण बारीक करूया. धुता धुता हे हळूहळू फुलतायत, याला आपण बारीक करू मिक्सरमध्ये. याला असं जाडसरच बारीक करायचं आहे. आता गंमत कशी असते की दोन वेळाला छान धुतल्यामुळे याचा जो असा तो स्मेल होता तो कमी झाला आहे आणि तो अजून आपल्याला कमी करायचा आहे. त्यासाठी आलं लसणाची पेस्ट साधारण एक चमचाभर, त्याच्यानंतर बारीक चिरलेला हिरवा लसूण तो वेगळा घातला आहे मी, व्हिनेगर साधारण एक चमचाभर, सोया सॉस दीड चमचा, टोमॅटो सॉस एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं आपल्याला. यामध्ये आता मीठ आपण वापरलेलं नाही, कारण सोया सॉस आणि टोमॅटो सॉस यामध्ये बऱ्यापैकी मीठ असतं. एकदा खाऊन बघायचं आणि वाटलं तर थोडंसं मीठ घालायचं.
तशी गरज नाही आहे मिठाची, बढिया आहे. आता यामध्ये दोन चमचे साधारण कॉर्नस्टार्च घालायचं आणि जो ओलसरपणा आहे त्याचा, त्याला हे बाइंडिंगचं काम करतं. थोडासा मी पातीचा कांदा वापरणार आहे, ऑप्शनल आहे, वापरला तर ठीक, नाही तर ठीक. पण जेवढ्या भाज्या उपलब्ध असतील, आता हा सीझन असा आहे की यावेळी सगळ्या भाज्या उपलब्ध असतात, तर त्याचा वापर करावा. म्हणजे आलं लसणाची पेस्ट जरी घेतली असली तरी यामध्ये मी पुन्हा हिरवा पातीचा लसूण वापरला, तर त्याच्यामुळे त्याची चव वेगळी असते. आलं लसणाची पेस्ट जी आपण घेतली त्याची चव वेगळी. आता याचे छान असे पॅटीस टाईप आपण बनवूयात. अशी ही पॅटी याची बनवायची. आता यामध्ये तुम्हाला जर वेगळा अजून काही प्रकार करायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये मक्याचे ताजे दाणे किंवा हिरवे वाटाणे हे सुद्धा घालू शकता. मग काय स्काय is the limit. मी फक्त एक बेस तुम्हाला दाखवला. हे जे पॅटीस आहेत तसे याला शिजवायला खूप जास्त वेळ लागणार नाही, कारण मुळातच सोया चंक जे आहे ते व्यवस्थित शिजवलेलं असतं, त्याच्यामुळे खूप असा वेळ आपल्याला लागणार नाही. याच्यात आपण झाकण ठेवू, फक्त याला थोडासा एक वाफ येऊ देऊ. आता याला एक दोन मिनटं आपण छान शिजू देऊ. या मेयर प्रिझम रेंजची खासियत एक अशी आहे की हे जे झाकण आपण यावर ठेवलं हे टफन ग्लासचं आहे आणि त्याच्यामुळे ते पडलं तरी फुटणार नाही. अर्थात खूप वरून टाकू नका, इथल्या इथे. आणि दुसरी गोष्ट, हे बासष्ट टक्के एनर्जी आपली सेव्ह होते, कारण हे पटकन गरम होतं. आणि चौथी गोष्ट याच्यात असं की याच्यात जे नॉनस्टिक लेअर जो याच्यावर लावलेला आहे तो भारतातला नंबर एकचा असा लेअर लावलेला, तो पूर्णपणे फूड सेफ्टीचे नियम वापरून तयार केलेला आहे. त्याच्यामुळे घाबरायचं नाही, छान याचा उपयोग करायचा. अजून खूप खासियत आहे या भांड्याची, म्हणजे कसं की हे अवनमध्ये डिरेक्टली जाऊ शकतं, गॅसबरोबर तुम्ही इंडक्शनमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. आता हे एवढं छान भांडं, एवढं छान वर्णन केलेलं भांडं मिळेल कुठे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्याबद्दलची पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की या चॅनलच्या थ्रू जर तुम्ही घेतलं तर काही कन्सेशन वगैरे सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. प्रत्यक्षात जाऊन बघा. याला छान अशी थोडीशी वाफ आलेली आहे, आपण याला टर्न करूयात. आता अगदी थोडंसं तेल वापरू आपण, खूप जास्त असं वापरलेलं नाही आहे. तेवढेच क्रिस्पी आहेत की तळल्यानंतर जसे होतील तसे. नक्की करून बघा आणि केल्यानंतर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.